सुस्वागतम. धन्यवाद. रंगदेवतेला आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी संतोष कामतेकर साहेब यांच्या घरी सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त आणि गणेश चतुर्थी निमित्त आम्हाला या ठिकाणी एक भजन करण्याची सुस्वर संधी दिली, त्याबद्दल मी माझ्या भजन मंडळातर्फे त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि जमलेले भजन श्रोते यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भजनाला सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे आता एक सुस्वर भजन झालं, त्यांचं नाव आहे संतोष पावसकर बुवा, यांनी अप्रतिम आणि सुंदर गायन केलं, त्याबद्दल त्यांचेही मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता. माझ द्यावे एकदंता, माझ द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. सदा सर्वदा तुला स्मरावे,
सदा सर्वदा तुला स्मरावे.
सदा सर्वदा तुला स्मरावे.
सदा सर्वदा तुला स्मरावे.
नाम खंडित तुझे वदावे,
नाम खंडित तुझे वदावे.
नाम खंडित तुझे वदावे.
नाम खंडित तुझे वदावे.
तुझ पाशी येऊनी काय ते मागावे,
तुझ पाशी येऊनी काय ते मागावे.
तुझ पाशी येऊनी काय ते मागावे.
तुझ पाशी येऊनी काय ते मागावे.
तुझे मंगल नाम मुखी रुळावे,
तुझे मंगल नाम मुखी रुळावे.
तुझे मंगल नाम.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
ओम गण गणपतये नमः.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम
पुंडलिक वरदे श्री पंढरीनाथ श्री गुरुदेव दत्त श्री महालक्ष्मी श्री मल्लिकार्जुन बजरंग विघ्नहर्ता श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण.
कोकणामध्ये आमच्या गावी बागवेवाडीमध्ये एक जुनी प्रथा आहे की गणपती बाप्पा जेव्हा ज्या दिवशी गौरी स्थापन होतात, गौरी ज्या दिवशी येतात त्या दिवशी गौरी मातेच्या भेटीसाठी आमचे बाप्पा घरातून ज्या ठिकाणी गौरी येतात त्या ठिकाणी, म्हणजे आमचं एक मोठं घर आहे त्या ठिकाणी गौरी बसतात येतात, तर त्या ठिकाणी भेट द्यायला जातात. म्हणजे आमच्या घरातला गणपती आम्ही उचलून घेऊन जातो आणि त्या गौरी जिथे असतात तर त्याच्या बाजूला आमचे गणपती बसतात. म्हणजे आमचे 3 गणपती गौरीच्या भेटीसाठी जातात. आमच्या 2 चुलते आहेत, चुलत काका आहेत, त्यांचे गणपती तिथे जातात. तर ही एक प्रथा आहे जुनी, ती आम्ही अजून पण जोपासतोय. आणि तिचा जो पदर असतो गौरी मातेचा, तो पदर त्यांच्या तिन्ही गणपतींच्या डोक्यावरती असतो. असं ही एक जुनी प्रथा आहे आणि ती अजूनही आम्ही पाळतो, अजूनही आम्ही जपतो. अशी एक नवीन प्रथा तुम्हाला आज माहिती पडली असेल किंवा माहीत असेल आधीपासूनच. पण आणि अशा पद्धतीने हे भेट घेतात आणि पुन्हा आम्ही उचलून आमच्या ज्या ठिकाणी आम्ही गणपतीची स्थापना केली आहे त्या ठिकाणी पुन्हा आम्ही घेऊन जातो. तर ही याची इथे आल्यानंतर त्याची पूजा अर्चा होते आणि पूजा अर्चा झाल्यानंतर नैवेद्य दाखवला जातो आणि पुन्हा आम्ही आमच्या मंडपामध्ये घेऊन जाणार बाप्पाला.
आज गौरीचं पूजन झाले आणि गौरीला भेटण्यासाठी आमचे बाप्पाही तिथे विराजमान झाले. बाप्पांनी त्यांची भेट घेतली, पुन्हा घरी आले. आणि आजचा दिवस पूर्ण महिला मंडळांनी रात्री गौरीचं जागरण केलं आणि हा दिवस पण संपला. आता उद्या ganapati visrajan आहेत, उद्या शेवटचा दिवस आहे. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि उद्याचं विसर्जनही तुम्ही पूर्ण बघा. कसा वाटतो व्हिडिओ तेही सांगा, कमेंट करा. आणि